विटा पोलीस ठाणे हद्दीतील विशाल पाटील टोळी हद्दपार. विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील, वय वर्ष 24, राहणार शाहूनगर. अमरजीत अनिल क्षीरसागर, वय वर्ष 22, राहणार पाटील वस्ती. अमृत राजेंद्र काळोखे, वय वर्ष 24, राहणार विवेकानंद नगर. शुभम महेश कोळी, वय वर्ष 25, राहणार कदमवाडा. किसन राजेंद्र काळोखे, वय वर्ष 30, राहणार विवेकानंद नगर. विजय राजेंद्र काळोखे, वय वर्ष 24, विवेकानंद नगर. राजेंद्र दैवेंद्र गायकवाड, वय वर्ष 27, राहणार विवेकानंद नगर. सर्व राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. या टोळीविरुद्ध सन 2019 ते 2024मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणाऱ्या साहित्याची तसेच मोटारसायकल व इतर चोरी करणे असे गुन्हे दाखल आहेत. या सातही आरोपींना महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55मधील तरतुदीनुसार सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरता तडीपारी आदेश पारित केला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यावर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढे करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, शरद मेमाने, पोलीस निरीक्षक विटा police Thane, police head constable Amol Edale, Amar Narale, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, तसेच police head constable Vilas Mohite, police constable Vaibhav Koli, Vita police Thane यांनी भाग घेतला.